महाराष्ट्रातल्या राजकारणात एक पितामह म्हणून त्यांच्यासमोर ही कैफियत आपण मांडली पाहिजे असं नक्की वाटलं आणि मी ती मांडली. अपेक्षा असते एक आपली, ती मांडली. पण सुषमा अंधारेला काय केल्यावरती थांबू शकते असं म्हणून त्यांनी करायचा प्रयत्न केला, पण मला वाटतं की ते कुठेच राहिले नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या व्यक्तीला त्यांनी पुढे आणलं होतं त्या व्यक्तीवर आत्ता 2 महिन्यांपूर्वी 376ची केस पडली, बलात्काराचा गुन्हा दाखल झाला, त्याच्या ऑडिओ बाहेर आल्या, मी एकनाथ शिंदेचा माणूस आहे, जपून राहा वगैरे, त्या पोरीला धमकावतानाच्या अशा खूप गोष्टी घडल्या. म्हणजे या लोकांचं नेमकं काय म्हणता येईल, मॉरल हाईट काय आहे, यांची नैतिक उंची काय आहे, तीही लक्षात आली. पण असो, मला त्याच्यावरती कधीच काही वाटत नाही, मी त्याच्याकडे लक्षही देत नाही, त्यावर मला व्यक्तही व्हावंसं वाटत नाही. मला असं वाटतं की राजकारणामध्ये आपल्याकडे स्पेशली महिलांकडे बघण्याचे जे दृष्टिकोन आहेत, म्हणजे एखादा राजकीय नेता लेझिम खेळतो त्यावेळेला ते फार छान शेअर केलं जातं, एखादा राजकीय नेता ढोल वाजवतो, एखादा राजकीय नेता डान्स करतो आणि त्याचं काही वाटत नाही. पण एखाद्या बाईने जर चुकून तिने एखादा काही असं वाद्य वाजवलं किंवा ती नाचली किंवा तिने काही वेगळं काही केलं तर तिच्याबद्दल ज्या टिप्पण्या होतात त्या पुरुष जेव्हा हे सगळं करतो त्यावेळेला त्या पुरुषाच्या <laughs> चारित्र्याबद्दल काहीच बोललं जात नाही. हे जेव्हा बायकांबद्दल केलं जातं तेव्हा निश्चित वाईट वाटतं. मग त्या पंकजा मुंडे असो की त्या प्रणिती शिंदे असो. पंकजा मुंडे जरी भाजपाच्या असल्या तरी पंकजा मुंडेंची सुद्धा बाजू घ्यायला sushma andhare तितक्याच ताकदीने असेल जितक्या ताकदीने sushma andhare प्रणिती शिंदेची बाजू घेईल. मला वाटतं ते एक बाईपणाचा धागा सगळ्यांना जोडणारा असतो आणि बाईपणा म्हणून
पण मग अशाच पद्धतीने मुख्यमंत्र्यांच्या पत्नीलाही खूप वाईट पद्धतीने ट्रोल केलं जातं, वाईट भाषेमध्ये ट्रोल केलं जातं.
मला असं वाटतं की अमृता फडणवीसांचा मी खूप भाषणं केली, पण त्यांचा उल्लेख मी कायम माझी लाडकी भाऊजाई असा केला, अत्यंत आदराने. मी शहाजी पाटलांच्या पत्नीबद्दल बोलले होते, मला चांगलं आठवतं, सांगोल्याला सभा होती महाप्रबोधनची आणि मी जाहीर सभेत म्हटलं होतं, बापू माझी भाऊजाई एक खानदानी लेकरू आहे बरं का, ती म्हणून तुमच्याजवळ नांदली. मी शहाजी बापूंच्या बायकोबद्दल अत्यंत आदराचा उल्लेख केला होता. मी अजून एकदा सांगितलं पाहिजे, मी एकनाथ शिंदेच्या पत्नीचा कधीही चुकूनही उल्लेख केला नाही. शिंदेकडून, शिंदेच्या लोकांकडून वारंवार रश्मी वहिनींवर वार करण्याचा प्रयत्न झाला, वारंवार हल्ले करण्याचा अत्यंत गलिच्छ प्रयत्न होता तो. पण एक माणूस दाखवा आमच्याकडचा जो लता वहिनींच्या बद्दल चुकीचं बोलला असेल, कधीही असं घडलं नाही. हे ठाकरेंचे संस्कार आहेत. ठाकरेंचे संस्कार ज्या दिवशी गद्दारांनी सोडले त्या दिवशी त्यांनी सगळी नीतिमत्ता पण सोडली.
तुम्ही जेव्हा या सगळ्या भूमिकांवरती व्यक्त होतात, मधल्या काळामध्ये महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरनं खूप चर्चा झाली. ओबीसी समुदायामध्ये आता हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर एक प्रकारची अस्वस्थता आहे. अनेक ओबीसी घटकातून येणारे लोक याच्याबद्दल चिंता व्यक्त करत आहेत की ओबीसींच्या आरक्षणाचं काय व्हाल. तुम्ही विशेष करून ज्या घटकातून येतात त्या घटकामध्ये मोठा नाराजी किंवा अस्वस्थता पुन्हा आहे. Sushma Andhare या विषयावरती व्यक्त का होताना दिसत नाहीत? कारण तुम्ही ज्या जिल्ह्यातून करत येतात बीडमध्ये तर हा केंद्रबिंदू झालेला आहे.
बीडमध्ये केंद्रबिंदू झाला, बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असं वातावरण दिसायला लागलं. मी स्वतः ओबीसी आहे आणि तरीही मी ओबीसीच्या बाजूने किंवा विरोधात कुठली भूमिका मांडली नाही किंवा मराठा आरक्षणाच्या बाजूने किंवा विरोधात अशी कुठली भूमिका मांडली नाही. असं जे काही आपलं म्हणणं आहे त्याचं टू the point उत्तर द्यायचं असेल तर मला असं वाटतं की हा सगळा जो कलगीतुरा आहे हा कलगीतुरा ठरवून भाजपने लावलेला आहे. आधी भाजपने हिंदू मुस्लिम हा वाद पेटवायचा प्रयत्न केला. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथला मुस्लिम प्रचंड समंजस आहे आणि तो अतिशय सामंजस्याने व्यक्त होत आहे, अशा वेळेला ते वर्कआउटच होत नाहीये, मग काय करावं? मग त्यांनी मराठा विरुद्ध ओबीसी हा एक नियोजनबद्ध कार्यक्रम राबवला आणि तो नियोजनबद्ध कार्यक्रम राबवला हे जर आपल्याला कळत आहे की अरे हा कलगीतुरा आहे, ही नुरा कुस्ती चालू आहे, ओबीसी कडून म्हणवले जाणारे जे काही भाजप प्रायोजित राजकीय रोजगार हमी योजनेचे मजूर उभे केले जातात आणि त्या मजुरांकडून काही वक्तव्य म्हणून घेतली जातात, तेव्हा लक्षात येतं की अरे हा उथळपणा चालू आहे. खरं तर याच्याने काहीच होत नाहीये, हा उथळपणा आहे, हे वाईट आहे.
तुम्हाला वाटत नाही ओबीसींचं जी कन्सर्न आहे आरक्षणाबाबतची ती तुम्हाला उथळपणा वाटते किंवा तुम्हाला ती
ओबीसींचा कन्सर्न मी समजू शकते सर. ओबीसीमधले जे अत्यंत म्हणजे ओबीसीमध्ये फार चांगला अभ्यास करणारे, ओबीसींचा अभ्यास करणारे एक होते हरी नरके, जे आता आपल्यामध्ये हयात नाहीयेत. ओबीसींबद्दल अजून चांगला विचार कोण मांडू शकतं सध्याच्या काळामध्ये, तर ते आहेत बबन तायवाडे, ज्यांना त्याचा अभ्यास आहे. बबन तायवाडे तुम्हाला एकदा तरी उथळ वक्तव्य करताना दिसतात का? नाही, ते शांत आहेत. आम्ही बबन तायवाडेंना कधी कुठला काही रिमार्क देतो का? अजिबात नाही. पण आम्ही जी माणसं खरंच अशी पैशापासरी ज्या गलिच्छ राजकारणाचे एक एक पपेट म्हणून वावरतात, तर त्याच्यावर आपण काय व्यक्त व्हायचं की अरे हे नाही.
भुजबळ बोलतात.
भुजबळ साहेबांच्या भूमिका मंत्रीपद घेण्याच्या आधी आणि मंत्रीपद घेतल्यानंतर या वेगळ्या होत्या. मी टू the point आपल्याला जर सांगायचं असेल, कारण आपण ज्या पद्धतीने ग्रिल करताय आणि आपल्याला ब्रेकिंगच पाहिजे, तर मी आपल्याला ब्रेकिंगच दिली पाहिजे.
नाही ना.
ओबीसीच्या आरक्षणावर ओबीसींना काही मिळालं पाहिजे म्हणून या देशामध्ये आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देणारा एकच माईचा लाल होता, ते होते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर ओबीसींच्यासाठी कुणीही हा त्याग करायला पुढे आलं नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीत न जाणं हा त्याग असत नाही.
जर खरंच ओबीसींच्या बाजूने उभं राहायचं असेल तर कलगी तुरे लावू नका, राजीनामा द्या. जे सरकार ओबीसींवर अन्याय करतंय त्या सरकारसोबत राहता कशाला मग? मग ते कोणीही असो, जो कोणी बोलतोय तो कोणीही असो, मग राहता कशाला त्यांच्यासोबत? घ्या थेट भूमिका. त्या थेट भूमिका घेतल्या जात नाहीत.
जेव्हा धनंजय मुंडेंना अडचणीत आणलं जातं तेव्हा तुम्ही मात्र भूमिका घेतात की धनंजय मुंडेंना ते विशिष्ट समुदायात नाहीत म्हणून त्यांना अडचणीत आणलं जातं, अशी तुम्ही भूमिका घेतात.
नाही, अशी भूमिका नाही घेतलेली.
चला ठीक आहे, धनंजय मुंडेंना अडचणीत आणलं जातं अशी तुम्ही भूमिका घेतात.
नाही नाही, माझी धनंजय मुंडेंना अडचणीत आणलं जातं अशी भूमिका नाही. मी दुरुस्त करते कृपया आपल्याला, आपण आमचे मोठे भाऊ आहात, पण मी दुरुस्त करते आपल्याला.
जी.
माझी भूमिका ही आहे की अंजली दमानिया भाजपला फॉर असणारी भूमिका घेतात. आपण कदाचित दमानियांचं नाव विसरलात. मी धनंजय मुंडे नाही, धनंजय मुंडे तर निमित्त झालं.
नाही, धनंजय मुंडेंचा जेव्हा राजीनामा मागणी होती ते गेल्या वेळेस, त्या अंजली दमानियांचा मुद्दा आत्ताचा, त्याच्या आधी जेव्हा धनंजय मुंडे
नाही, अंजली दमानियाच होत्या त्याही वेळेला.
बरं.
अंजली दमानियाच उतरल्या होत्या कंबर कसून.
हम्म.
आता मला सांगा, म्हणजे संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना तर न्याय मिळालाच पाहिजे हो.
हम्म.
त्यावेळेला मुंडेंनी राजीनामा द्यावा हे मी काश्मीरमध्ये सुट्ट्यांमध्ये होते, मी तिथून स्टेटमेंट केलं होतं की नाही, मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे. का राजीनामा झाला पाहिजे? तर मुंडेंच्या छत्रछायेखाली वाल्मिक कराड आहे आणि एका मंत्र्याच्या मंत्रिपदाचे प्रिव्हिलेज सगळे हे वाल्मिक कराडला मिळतात, त्यामुळे वाल्मिक कराडला शिक्षा व्हायची असेल तर आधी मंत्र्यांचा राजीनामा झाला पाहिजे. ही भूमिका आम्ही मांडलीच. पण मुद्दा हा आहे की संतोष देशमुखांच्या हत्येनंतर आत्ता बीडमध्ये किती हत्या झाल्या बरं?
हम्म.
आत्ता काल परवा एका पत्रकाराच्या पोराची हत्या झाली, दिवसाढवळ्या हत्या झाली, अत्यंत गजबजलेल्या परिसरात हत्या झाली.
हम्म.
कुठे दमानिया? दमानिया अशा किती भूमिका म्हणजे किती मुद्द्यांवर व्यक्त झाल्या बरं? त्यामुळे जाऊ द्या.
हम्म.
काय होतं माहितीये का, आपल्याकडे टू the point सांगायचं म्हटलं तर शोषक आणि शोषितांची जेव्हा लढाई चालू असते आणि शोषकांच्या विरुद्ध शोषित पेटून उठतात तेव्हा शोषक वर्ग इतका हुशार असतो की तो आपल्यातलाच एक माणूस असा उभा करतो आणि त्याला शोषितांचा नेता म्हणून प्रस्थापित करतो. शोषित बिचारे भाबडे असतात, त्यांना वाटतं की आपली लढाई लढायला कुणीतरी आलेला आहे. खरं तर तो लढाई लढायला आलेलाच नसतो, तो ट्रोजन हॉर्स असतो. समजलं पाहिजे. To the point.
असे ट्रोजन सगळीकडेच असतात, त्या राजकीय व्यवस्थेतही असतात,
सगळीकडेच असतात, आरक्षण आंदोलनातही असतात,
प्रत्येक पक्षातही असतात,
असूच शकतात.
तुमच्याही पक्षात असतील.
माझे नेते हुशार आहेत, जर असा कोणी असेल तर माझे नेते शोधून काढतील.
चला, सुषमा अंधारेंसाठी पुढची दिशा कशी असणार आहे? पक्षासाठी तर आपण बोललो, सुषमा अंधारेंचं पुढचं काय? सुषमा अंधारेंना वाटतं कधी आमदार व्हावं, खासदार व्हावं, मंत्री व्हावं, असं काय वाटतं?